Geo Marathi, ते धडक ते धडक.
वंशपरंपरेने वेताळगुरू देवस्थानची सेवा करण्याचे भाग्य लाभलेल्या साळुंखे कुटुंबातील हसतमुख व्यक्तिमत्व तसेच वेताळगुरू देवस्थानची प्रामाणिक आणि समर्पित भावाने सेवा करणारे वेताळगुरू मंदिराचे पुजारी कैलासवासी कृष्णदेव बळवंत साळुंखे उर्फ देवादादा यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. पुष्पांजली कार्यक्रम शुक्रवार 5 जुलै रोजी सकाळी 12 वाजता संपन्न होणार आहे. अभिवादक समस्त साळुंखे आणि मित्रपरिवार, रेवणगाव. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
गुंफा येथील नागरिकांच्या विविध मागण्यांसाठी ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे. माजी खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विकास कामांचे वैभवदादांनी भूमिपूजन केलंय. विटा पालिका हद्दीत असणाऱ्या गुंफा परिसरातील नागरिकांच्या मागण्यांसाठी वैभवदादांनी पुढाकार घेतलाय. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून अजितदादांच्या माध्यमातून मतदारसंघातील लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. जिल्ह्यातील प्रश्नांसह खास करून खानापूर मतदारसंघात वैभवदादा पाटील यांनी विशेष लक्ष दिले आहे. अशातच विटा नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 4 अर्थात मूळ स्थान गुंफा येथील लोकांच्या प्रश्नासाठी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील धावून गेलेत. माजी खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेली विकास कामे वैभवदादांनी पुढाकार घेऊन पूर्णत्वास नेण्यासाठी यंत्रणा हाती घेतली आहे. त्यानुसार गुंफा परिसरातील अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण तसेच बंदिस्त पाईपलाईन टाकणे अशा कामांचा राष्ट्रवादीचे सांगली जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी परिसरातील लोकांच्या समस्या जाणून घेऊन आगामी काळात परिसरातील लोकांचे प्रश्न ताकदीने सोडू असा विश्वास देखील यावेळी व्यक्त केला.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.